नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपण एकत्र जमलेलो आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व गुरुजनांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या जीवनात गुरुचे खूप महत्त्व आहे. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधाराकडून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा हा सण गुरुबद्दल आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असे देखील म्हणतात, कारण महर्षी व्यासांचा जन्म या पौर्णिमेला झाला होता. ज्ञानप्राप्तीनंतर गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी सुद्धा गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. भारतात पुरातन काळापासून गुरु शिष्य परंपरा सुरू आहे. संपादन केलेल्या ज्ञानाच्या कृतज्ञतेचा एक दिवस म्हणून गुरुपौर्णिमा सर्वांनी आनंदाने आणि उत्साहाने साजरी करावी. धन्यवाद.